कल्याण पूर्वमध्ये एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार प्रकरणानंतर संपूर्ण maharashtra हादरला होता. या प्रकरणी मुख्य आरोपी असलेल्या विशाल गवळीला काल अटक करण्यात आली होती. आता न्यायालयाने आरोपी विशाल गवळी ह्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कल्याणमधील अल्पवयीन मुलीच्या लैंगिक अत्याचार आणि हत्येच्या प्रकरणानंतर आरोपींना पोलिसांनी आज कल्याण येथील न्यायालयामध्ये हजर केलं. तेव्हा सुनावणीच्या वेळेला न्यायालयाने विशाल गवळी आणि ह्या प्रकरणामध्ये सहाय्य करणारी त्याची पत्नी या दोघांनाही सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
आरोपीला दिनांक दोन जानेवारीपर्यंत आठ दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
त्याच्यामध्ये त्याचा पत्नीचाही समावेश होता.
पत्नीला देखील त्यामध्ये अटक केलेली आहे.
सर, हत्या कशा प्रकारे केलं करण्यात आलेली आहे? काय हत्या वापरले एकत्रित वाहता अजून कोण कोण आरोपी आहेत त्या?
दोन्ही आरोपींना, आरोपी विशाल आणि त्याची पत्नी साक्षी या दोघांनाही सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. माननीय न्यायालयाकडून त्यांना दोन जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. आता या कस्टडीच्या दरम्यान या आरोपींनी कशी हत्या केली, त्याचबरोबर कुठं हत्या केली, कोणतं हत्यार वापरलं, अजून यामध्ये कोणाचा सहभाग आहे का, त्या अनुषंगानं कोळसेवाडी पोलीस सविस्तर तपास करते.
या विशाल गवळी या आरोपीला या यापूर्वी जे जामीन मिळाले त्याला काही मेंटलचं सर्टिफिकेट जोडलं होतं असं कळलंय.
पुरावे नष्ट करण्यामध्ये.
नाही, कोणतं?
विशाल गवळी या आरोपीला दोन वेळा जामीन मिळाला होता. त्यांना.
यापूर्वी त्याच्यावर आठ गुन्हे दाखल आहेत विशाल गवळीवर. त्या अनुषंगानं त्याच्यामध्ये काय आपण म्हणतात त्याची त्याची बेल ऑर्डर किंवा काय बाकीचे वैद्यकीय कागदपत्र असतील तर त्याची आम्ही तपासणी करू.